D N A news Nashik, शोध सत्याचा.
बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी पोलीस आयुक्तालय शहर वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे नाशिक शहरामध्ये टोईंग कारवाई सुरू करण्यात आली होती. मात्र आता टोईंग कारवाईचं कंत्राट संपल्यानं ही कारवाई मोहीम थांबवण्यात आली आहे. नाशिक शहरातील बेशिस्त वाहन चालकांना चाप बसावा आणि शहरातील वाहतूक कोंडी मोकळी व्हावी यासाठी नाशिक महापालिकेकडून वाहन स्थळांची पुरेशी व्यवस्था करण्यात आलेली नसतानाही शहर पोलिसांनी टोईंग कारवाई सुरू केली होती. दरम्यान यावर तोडगा म्हणून सात एप्रिल दोन हजार बावीसच्या करारानुसार आजपर्यंत टोईंग कंत्राट साठ महिन्यांसाठी सुरू करण्यात आलं होतं. तेव्हापासून शहरातील विविध ठिकाणी रस्त्यांवर टोईंग कारवाई केली जात होती. मात्र आता खाजगी कंत्राटदारांचं टोईंग कंत्राट संपल्यानं पुन्हा एकदा निविदा प्रक्रिया राबवून ही कारवाई सुरू होणार आहे. मात्र तुर्तास नाशिककरांना टोईंग कारवाईमधून मुक्तता मिळाली आहे. दरम्यान निविदा प्रक्रिया राबवून नवीन कंत्राट होईपर्यंत शहरातील वाहनतळांवर शिक्कामोर्तब देखील केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान शहरातील वाहतूक व्यवस्था, वाहनतळ निश्चिती, सिग्नल यंत्रणा, ट्रॅफिक वार्डन नियुक्ती यांसह विविध विषयांवर तोडगा काढण्यासाठी महापालिका आणि पोलीस प्रशासनाची संयुक्त बैठक देखील घेतली जाणार असून यामध्ये विविध विषयांवर तोडगा काढला जाईल. दरम्यान या कारवाईपासून तुर्तास तरी नाशिककरांना दिलासा मिळणार असल्यानं नाशिककरांमध्ये समाधान बघायला मिळतंय. मात्र वाहन चालकांनी बेशिस्तपणे वाहन पार्किंग करू नये असं आवाहन मनपा आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.